तू सगळीकडे जेंटलमन बनून. अंकिता अभिजीत सावंतचं कडाक्याचं भांडण, निक्की ठरली निमित्त. बिग बॉस मराठीच्या शेवटच्या आठवड्याची सुरुवात ही अशी. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाच्या शेवटच्या आठवड्याची सुरुवात भांडणाने झालेली दिसत आहे. पंढरीनाथ कांबळे घराबाहेर गेल्यानंतर शोचा नवीन प्रोमो आला आहे. त्यात चांगले मित्र असलेले अंकिता वालावलकर व अभिजीत सावंत यांच्यात कडाक्याचं भांडण पाहायला मिळत आहे. ज्यामध्ये घरातील कामाच्या वाटपावरून अंकिता व अंकिता आणि अभिजीतमध्ये घरातील कामाच्या वाटपावरून भांडण झालेलं पाहायला मिळतंय. या भांडणाचं निमित्त निक्की ठरली आहे. प्रोमोची सुरुवात अंकिताच्या बोलण्याने होते. तिला डायनिंग टेबल देऊन तू स्वतःवर घेतोयस, असं अंकिता म्हणाली. त्यावर अभिजीत तिला, तुला जर वाटतंय की तुझ्या ड्युटी जास्त आहेत मग तू तिला बोल ना, असं म्हणतो. यावर अंकिता त्याला म्हणते, सगळीकडे तू जेंटलमन बनून येतोस तर ये ना इथेही जेंटलमन बनून. अभिजीत म्हणाला, मी माझी ड्युटी माझ्या सुविधेप्रमाणे घेतली, त्यात मी चुकीचा काय आहे? यावर अंकिता चिडून म्हणते, तेव्हा तू बोललास यार. बिग बॉसचा हा शेवटचा आठवडा आहे. फिनालेला अवघे काही दिवस उरले असताना अभिजीत व अंकिता यांचं घरातील कामाच्या वाटपावरून जोरदार भांडण झालं. हा प्रोमो पाहिल्यावर काही स्पर्धक अंकिताची बाजू घेतली आहे. दरम्यान बिग बॉस मराठी शंभर दिवसांऐवजी अवघ्या सत्तर दिवसांत प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या शोचा ग्रँड फिनाले सहा ऑक्टोबर रोजी होणार आहे. पंढरीनाथ कांबळे एलिमिनेट झाल्यावर शोमध्ये वर्षा उसगावकर, सूरज चव्हाण, जान्हवी किल्लेकर, अभिजीत सावंत, निक्की तांबोळी, अंकिता वालावलकर व धनंजय पवार हे सात स्पर्धक आहेत. या सात जणांपैकी कोण बाहेर जाणार आणि कोण विजेता होणार हे रविवारी कळेल. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.